आयुष्याचे वास्तव आणि मनाची शांती. श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुमचा विश्वास आणि तुमची श्रद्धा तुमच्यासोबत असते, तेव्हा तुम्हाला दुसरे कोणीही समजून घेऊ शकत नाही. तुम्ही या जगाच्या शर्यतीत कायम टिकण्यासाठी काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करता, पण जोपर्यंत मनातील भीती जात नाही तोपर्यंत प्रगती शक्य नाही. उदास होऊ नका, कारण ही जिंदगी एका क्षणात बदलू शकते. विचार करणे ही खूप मोठी गोष्ट नाही, पण सकारात्मक विचार करणे ही यशाची पहिली पायरी आहे. नाती आणि विश्वास. या दुनियेत गरज नसेल तर लोक वर्षानुवर्षे आपल्याला विचारत नाहीत. इतकेही समजूतदार बनू नका की लोक तुम्हाला मूर्ख समजतील. आपल्याला धोका देणाऱ्यांवर पुन्हा पुन्हा विश्वास ठेवणे म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणे आहे. जिथे एकमेकांची कदर नसेल तिथे नाती जबरदस्ती खेचण्याचा प्रयत्न करू नका. त्यापेक्षा एखाद्या गरजूला मनापासून मदत करून पहा, मग मनाला जी शांती मिळेल ती कशातच नाही. जगाचे कटू सत्य. बाहेरून सुंदरता दाखवणे सोपे आहे, पण मनाची सुंदरता महत्त्वाची आहे. काही लोक तुम्हाला कमजोर समजतील, पण त्यांना माहीत नसतं की तुमची शांतता ही तुमची शक्ती आहे. आजकाल चेहरे साफ पण मनात डाग असलेले लोक खूप आहेत. मुखात राम आणि मनात कपट हेच या जगाचे सत्य आहे. वेळेनुसार बदलणे ही आपली गरज आहे, कारण काळ कोणासाठीही थांबत नाही. तुमचे कर्म आणि लोकांचा स्वार्थ. तुम्ही कितीही चांगले वागा, कितीही चुका टाळा, तरीही लोक त्यांच्या सोयीनुसार तुमचे मूल्यमापन करतील. काही लोक फक्त आपला स्वार्थ साधण्यासाठी नाती जोडतात आणि काम झाले की ती तोडून टाकतात. अशा लोकांपासून सावध रहा. तुमची बुद्धी आणि तुमचे विचार हीच तुमची खरी संपत्ती आहे. कुणासमोरही लाचार होऊन भीक मागू नका, कारण ज्याने तुम्हाला जन्म दिला आहे तो तुमच्या गरजा नक्कीच पूर्ण करेल. विस्तारित विचार, संयम आणि यशाचा मार्ग. नशिबाचा खेळ कधीही पलटू शकतो. आज जे तुमचे आहे ते उद्या कोणाचे तरी असेल. त्यामुळे गर्व करू नका आणि कोणाबद्दल वाईट बोलू नका. बोलण्याआधी विचार करा, कारण शब्द हे शस्त्रापेक्षा जास्त जखम करतात. आपल्या छोट्याशा झोपडीत सुखाने राहणे दुसऱ्याच्या महालात गुलामी करण्यापेक्षा कधीही श्रेष्ठ आहे. नेहमी चांगला विचार करा. जेव्हा तुम्ही इतरांबद्दल चांगलं इच्छिता तेव्हा तुमच्या आयुष्यात आपोआप चांगल्या गोष्टी घडू लागतात. स्वतःच्या अस्तित्वाला कमी लेखू नका. प्रेम द्यायला शिका, पण जिथे तुमच्या प्रेमाची किंमत नाही तिथे थांबण्यात अर्थ नाही. खोट्या प्रेमाचा बाजार मांडण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. शेवटचा विचार. तुमचे हृदय स्वच्छ ठेवा. आयुष्य हे खूप लहान आहे. कोणाशी तरी वैर धरून ते वाया घालवू नका. समस्या प्रत्येक माणसाला असतात, पण त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा दिवस ठरवतो. रागावर नियंत्रण ठेवा, कारण राग हा तुमच्या बुद्धीला ग्रासतो. जे लोक तुमच्या कठीण काळात तुमच्या पाठीशी उभे राहिले त्यांना कधीही विसरू नका.